वंदे. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival या यूट्यूब चॅनलवर. आज माझ्या पाठची ही सगळी गर्दी पाहून तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की ही गर्दी आहे तरी काय आणि विषय नेमका काय आहे. तर ही गर्दी दुसरी दुसरी काही नसून माझे वर्गमित्र आहेत मित्रांनो. 2010 सालची आमची दहावीची बॅच आणि 2012ची आमची बारावीची बॅच आहे. आणि आमचा आजचा हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे, स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम. विद्यार्थी आणि शिक्षक यांचा स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. तर या स्नेहमेळाव्यामध्ये, आमच्या या गेट टुगेदरमध्ये आम्ही कशा प्रकारे एन्जॉयमेंट करणार आहोत, कशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम सेलिब्रेट करतोय, कशा प्रकारे एन्जॉय करतोय, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप खूप धमाल मजा मस्ती करणार आहेत हे मागची सगळी पब्लिक. करणार आहेत की नाही? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, हेच दिसत असलेलं आमचं गौळवाडी विद्यालय. याच ज्ञानमंदिरात आमच्यासारख्या अनेक दगडांच्या मूर्त्या घडल्या. अनेक हिऱ्यांवर संस्काराचे पैलू पाडून त्यांची किंमत वाढवली. ती हीच शाळा, हेच मैदान आणि हेच वर्ग. आणि याच वर्गात पुन्हा एकदा बसण्याची संधी मिळावी, एक दिवसाची शाळा अनुभवता यावी म्हणून आम्ही आयोजित केलेला हा माजी विद्यार्थी व शिक्षकांचा स्नेहमेळावा. आम्ही सर्व अशी जोरदार तयारी करून एक दिवसाची शाळा भरवली. शाळेत असताना जसे राष्ट्रगीत व प्रार्थना व्हायची, अगदी तशीच प्रार्थना मैदानात उभे राहून घेतली.
राष्ट्रगीत सुरू कर.
राष्ट्रगीत व प्रार्थना झाल्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थी कार्यक्रमाच्या ठिकाणी म्हणजेच आमच्या वर्गात येऊन बसलो. एकेकाळी चिमुकले टिमुकले दिसणारे हे सर्व विद्यार्थी आज प्रौढ झाले होते आणि प्रौढ झाले असले तरी एक दिवसाची शाळा अनुभवण्याची उत्सुकता साऱ्यांच्या चेहऱ्यावर अगदी निरागसपणे झळकत होती. आमच्यातीलच काही विद्यार्थ्यांचे आज दोनाचे चार हात झाले आहेत, म्हणजेच ते लग्नबंधनात अडकले आहेत. तर काही आमच्या मैत्रिणी आपल्या चिमुरड्यांना घेऊन या स्नेहमेळाव्याला आल्या होत्या. आम्ही सारेजण 15 वर्षानंतर एकत्र येत होतो, त्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद, एक वेगळाच उत्साह दिसत होता. ज्या गुरुजनांनी आम्हाला 5वी ते 12वीपर्यंत शिकवलं, घडवलं, अशा उपस्थित सर्व गुरुजनांना औक्षण करून त्यांना निरोगी आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो हीच देवाजवळ प्रार्थना केली. आमच्यासारख्या विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी जे नेहमीच झटले, ज्यांनी अतोनात मेहनत घेतली आणि आमच्या वाटेतील काटे बाजूला सारून फुले पसरवली, अशा गुरुजनांचे आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पुष्पवर्षाव करून एक जोरदार असं स्वागत केलं.
आमचे गुरुजन व्यासपीठावर विराजमान झाले आणि आम्ही सर्व माजी विद्यार्थी बेंचवर बसलो आणि आमचा स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम सुरू झाला.
मी दर्शना भोसले पाटील पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करते. तर स्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम. तर कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलन करून होत असते. तर मी उपस्थित सर्व शिक्षकांना अशी विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
मान्यवरांच्या म्हणजेच शिक्षकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आम्ही कार्यक्रमाला प्रारंभ केला.
आपला दहावी 2010, बारावी 2012 या बॅचचा स्नेहमिलन सोहळा. सर्वप्रथम या ठिकाणी शिक्षकांचा परिचय आणि स्वागत करण्यासाठी इथे उभा आहे.
यानंतर सर्व शिक्षकांना म्हणजेच गुरुजनांना शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्याचा सत्कार केला.
कार्यक्रमाच्या आयोजनामागचा हेतू जाणून घेण्यासाठी म्हणजे कार्यक्रमाच्या प्रस्ताविकेसाठी मी प्रणित पाटील यांना निमंत्रित करते.
आमच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडण्याची जबाबदारी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने माझ्यावर सोपविण्यात आली.
करत असतो आणि या देवाची पूजा करण्याचं भाग्य किंवा मंदिरामध्ये जाण्याचं भाग्य ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त झालं ते म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, गरिबांचा वाली, मराठ्यांचा दाता, हिंदूंचा राजा आणि नुसता राजाच नव्हे तर साऱ्या जगात एक जाणता राजा म्हणून ख्याती असलेल्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आजच्या या कार्यक्रमाच्या प्रस्ताविकेला सुरुवात करतो.
दातृत्वाचं तेज, वक्तृत्वाचे ओज, ज्यांच्या व्यक्तिमत्वाची आगळीच चकाकी, सत्कार्याची ओढ, चांगुलपणाची जोड, ज्यांच्या कार्याची वेगळीच लकाकी. तर मी आपल्या विद्यार्थ्यांना अशी विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
यानंतर आमच्यातील काही विद्यार्थ्यांनी 15 वर्षांच्या मनात दाटलेल्या साठलेल्या आठवणी आपल्या मनोगताद्वारे प्रकट केल्या.
यांनी आपण स्नेहमेळावा भरवला आहे. याच्या मागं अनेक जणांनी कष्ट घेतले. आम्ही नाही, आम्ही फक्त ग्रुपवरती काहीतरी मेसेज करायचो की बाबा आम्ही येऊ, पण त्याच्या मागं बऱ्याच लोकांनी हे कष्ट घेऊन आज आपण इथं सगळे त्यांच्या प्रयत्नातून इथे एकत्र बसलोय.
काय बोलावं सुचत नाहीये. सरांचे तर खूपच धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही इथे उभे आहोत.
या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षांचे पंख असावे ठेवून उंबरठ्यावर भक्ती.
व्यासपीठावर जमलेले सन्माननीय सर, माझे गुरुवर्य, ज्यांनी मला खूप प्रेम दिलं आहे, वर्गाच्या बाहेर ठेवलं आहे. आणि सरांचं अजून पण प्रेम असतं खूप. सरांनी खूप शिकवत असतात मला. शिंदे सर भेटल्यावर सांगत असतात की प्रणव हे नको करू, हे करत जा. तर मी काही ऐकतो सरांचं, काही डोक्यावरून जातं पहिल्यापासून.
असं
पुन्हा एकदा लहान व्हावं, या वर्गात येऊन बसावं आणि आज माझ्या या सर्व बिझी असलेल्या मित्रमैत्रिणींशी मन भरून बोलावं आणि आमच्यातीलच मॉनिटर म्हणजे तेजसने आमचं नाव फळ्यावरती लिहावं आणि या सर्वांसाठी असं वाटतं तर पुन्हा एकदा लहान व्हावं.
कुशल नेतृत्वाची पालखी समर्थपणे झेलणारे, कर्तृत्वाच्या आसमंतात गरुड झेप घेणारे, दातृत्वाच्या मंदिरातील कळसावर विराजमान असणारे, रक्षक त्या निखाऱ्यावर चालूनही निष्ठेचे दिव्यत्व सिद्ध करणारे, शिक्षण, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान या सर्व क्षेत्रात बहुआयामित्व जोपासणारे आपले उपस्थित आदरणीय सर्व शिक्षक यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
त्यानंतर सर्व शिक्षकांनी त्यांच्या मनोगतातून आम्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी फक्त रेफरन्ससाठी फोटो अटॅच करतो. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिंदे सरांनी आपले मनोगतरूपी मार्गदर्शन केले आणि आमच्यातील एक उत्कृष्ट वक्ता म्हणून मला सन्मानित केले, तर एक बेस्ट निवेदिका म्हणून आमच्या निवेदिकेला सन्मानित केले. त्यानंतर आम्ही माजी विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांना व शाळेसाठी घेतलेल्या भेटवस्तू सरांच्या स्वाधीन केल्या. नंतर आभार प्रदर्शन करून आम्ही या कार्यक्रमाची सांगता केली. त्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी मिळून काही ग्रुप फोटो देखील काढले. त्यानंतर शाळेतील हा कार्यक्रम संपन्न करून आम्ही साऱ्यांनी नाश्ता केला व पुढील प्रोग्रामसाठी जवळच्याच आमच्या नियोजित फार्महाऊसकडे निघालो. योगायोगाने त्याच दिवशी आमच्यातील एका मैत्रिणीचा वाढदिवस असल्याने बर्थडे आणि get-together असे दोन्हीही केक आम्ही एकत्रितपणे कटिंग केले. दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, हे मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Namrata, happy birthday to you. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. अरे तेरी जीत मेरी जीत, मेरी हार तेरी हार. त्यानंतर सर्व शिक्षक व आम्ही विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे स्नेहभोजन केले. यावेळी शाळेतील दुपारच्या सुट्टीत खाल्लेला डबा आम्ही सारेजण मिस करत होतो. पण म्हणतात ना, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या फक्त आठवणी. आणि अशाच जुन्या आठवणींना ताज्या करण्यासाठी आम्ही सारेजण एकत्रित आलो होतो. जेवण झाल्यानंतर सुरुवात झाली ती मनोरंजनाच्या खेळाला. सुरुवातीलाच चिमुरड्यांचे काही खेळ झाले. त्यानंतर आमच्या मैत्रिणी अगदी जोशात संगीत खुर्चीसाठी उतरल्या. त्यानंतर संगीत खुर्ची खेळायची आमची बारी आली. संगीत खुर्चीनंतर आम्ही साऱ्यांनीच म्युझिक सिस्टमच्या तालावर डान्सचा एकत्रितपणे ठेका धरला. त्यानंतर या स्नेहमेळाव्याची एक आठवण म्हणून सर्व विद्यार्थ्यांसाठी रिटर्न गिफ्ट्स पॅक करून वाटण्यात आले. तर अशा प्रकारे आम्ही साऱ्यांनी 15 वर्षानंतर एक दिवसाची शाळा अनुभवली आणि खूप धम्माल मजा मस्ती केली. तर मित्रांनो, हा आमचा get-togetherचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आणि असा get-together तुम्हीसुद्धा कधी साजरा केलात का, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा ट्रॅव्हल बिवल. जय हिंद, जय भारत.